कर्ली नदीच्या तीरावर वसलेल्या कुडाळ तालुक्याला जाण्याचं प्लॅन करताय तर तुम्हाला इथे फिरण्यासाठी बरीच प्रसिद्ध स्थळं आहेत, ते पण तुमच्या बजेटमध्ये. सावंतवाडी, मालवण आणि कणकवली नंतर कुडाळ हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मोठे चौथे शहर आहे. येथून कुडाळ रेल्वे स्थानक तीन किलोमीटर, चिपी विमानतळ वीस किलोमीटर आणि येथील रोड कनेक्टिव्हिटी सुद्धा व्यवस्थित आहे. कुडाळमध्ये उत्तम प्रतीचे फार्म स्टे आणि रिसॉर्ट्स आहेत, जेथे तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करू शकाल. मग मित्रांनो, कुडाळ तालुक्यात फिरण्यासाठी तुम्हाला ड्रीमलँड गार्डन आणि रिसॉर्ट्स. ड्रीमलँड गार्डन रिसॉर्ट्स हे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रसिद्ध ठिकाण आहे. पर्यटन ड्रीमलँड गार्डनमध्ये तुम्हाला सुंदर जॉगिंग ट्रॅक, गुहा, बोटिंग आणि बरेच काही पाहायला मिळतं. जेव्हा तुम्ही बागेत असता तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक सेकंदाचा आनंद घेऊ शकता. ड्रीमलँड गार्डन हे कुडाळ रेल्वे स्थानकापासून वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. येथे तुम्हाला गार्डनमध्ये फिरण्यासाठी एंट्री फी पन्नास रुपये आहे, तर स्विमिंग पूलसाठी दोनशे रुपये आणि वॉटर स्लाइडसाठी तुम्हाला चारशे रुपये द्यावे लागतात आणि पार्किंगसाठी तुम्हाला शंभर रुपये द्यावे लागतात. धामापूर तलाव. धामापूर तलाव पंधराशे तीस मध्ये गावकऱ्यांनी आणि विजयनगर राजघराण्याचे मांडलिक असलेले नागेश देसाई यांनी बांधलेले धरण आहे. हे maharastra राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मोठे तलाव आहे. या तलावात वर्षभर पाणी मिळते. ओरसपासून दक्षिणेकडे हे सतरा किलोमीटर अंतरावर आहे. कुडाळपासून मात्र बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे. श्री लक्ष्मीनारायण मंदिर. वालावल हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील एक सुंदर गाव आहे. कुडाळ शहरापासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीतील आहे. हेमाडपंथी हा शब्द हेमाद्री पंडित हेमाडपंत यांच्या नावावरून ठेवण्यात आला आहे. मंदिरात एक मोठा सभामंडप आहे, ज्याचा उपयोग सणादरम्यान भजन, कीर्तन आणि दशावतारांसाठी केला जातो. आजोळ ज्येष्ठ नागरिकांसाठी वैद्यकीय पर्यटन केंद्र. भारताची लोकसंख्या वृद्ध होत आहे आणि मदत आणि समर्थनाची आवश्यकता असलेल्या ज्येष्ठांची टक्केवारी झपाट्याने वाढत आहे. ज्येष्ठ नागरिकांना विविध कारणांमुळे कधीकधी दुर्लक्ष केले जाते. या संदर्भात आर एच आर सी त्यांना मदत करणे हे त्यांचे कर्तव्य समजते. या संदर्भात आर एच आर सीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नेरूर येथे आजोळ ज्येष्ठ नागरिक वैद्यकीय सेवा केंद्राची स्थापना केली आहे. Glass dome temple. Sarsoli Dham हे कुडाळ रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटर अंतरावर सरसोली धाम हा कोकणातील सिंधी समाजाचा एकमेव मठ आहे. कविलगावच्या प्रसिद्ध साई मंदिरापासून हा मठ काही मिनिटाच्या अंतरावर आहे. त्याच्या निर्मितीचे आणि व्यवस्थापनाचे श्रेय लंडनमध्ये राहणाऱ्या एका सिंधी कुटुंबाला जाते. श्री कुडाळेश्वर मंदिर. श्रीदेव कुडाळेश्वर हे कुडाळचे ग्रामदैवत. शहराच्या मध्यभागी एक छोट्याशा टेकडीवर श्रीदेव कुडाळेश्वराचे सुंदर मंदिर आहे. कुडाळ शहराला जसं ऐतिहासिक महत्त्व आहे, कुडाळच्या या जागृत ग्रामदेवतेला सुद्धा ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. श्रीदेव कुडाळेश्वर म्हणजे मूळ रवळनाथ आहे असे म्हटले जातं. श्री सातेरी देवी. चौदाशे एकाहत्तर मध्ये स्थापन झालेले हे स्वयंभू वाळू रूपी हे एक जागृत देवस्थान असून निळ्या रंगाच्या वारुळाच्या आकारासाठी हे ओळखले जाते. लोकांचे धार्मिक उत्सव, जत्रा किंवा देवीचा कौल या निमित्ताने एकत्र येण्याचे हे ठिकाण आहे. हे एक जागृत देवस्थान असून वर्षातील बाराही महिने भाविकांसाठी उघडे असलेले मंदिर आहे. श्री याक्षिणी देवी मंदिर. कुडाळ तालुक्यातील मानगाव नावाचे एक सुंदर गाव आहे. श्री याक्षिणी देवी ही या गावची ग्रामदेवता आहे. तिला जखुबाई असे म्हणतात. या देवीचं भव्य मंदिर म्हणजे गावानं किमान सातशे वर्ष जपलेला वारसा आहे.
यक्षिणी देवीचं मंदिर हे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे. दत्त मंदिर. श्री क्षेत्र मानगाव हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळपासून चौदा किलोमीटर अंतरावर आहे. ही श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींची जन्मभूमी आहे. येथे अनेक भाविक आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येतात. मच्छिंद्रनाथ तपोभूमी. देवाचा डोंगर म्हणून ओळखला जाणारा मच्छिंद्रनाथ तपोभूमी. अंबडपाल हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्याजवळील एक छोटेसे गाव आहे आणि येथे अतिशय शांत आणि ऐतिहासिक ठिकाण आहे. यांनी सहबरी विद्येसाठी तपस्या केली म्हणून ह्या ठिकाणाला श्री मच्छिंद्रनाथ तपोभूमी म्हणून ओळखले जाते. येथे येण्यासाठी तुम्हाला रेल्वेने कुडाळ रेल्वे स्थानकापासून साडेचार किलोमीटर अंतर, कुडाळ बस डेपोपासून फक्त साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. कुडाळ तालुक्यातील अद्भुत रहस्यमय शिवगुंफा. कोकणातील आंब्रड हे कुडाळ तालुक्यातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक गाव आहे. शिवगुंफा या गुहेमध्ये आत कोरीव काम केलेले आपल्याला पाहायला मिळतं. नंदी, नागदेवता, शिवलिंग अशा कलाकृती आपल्या गुहेच्या आत भिंतीवर पाहायला मिळतात. ही गुफा खूप सुंदर आणि मोठी आहे. तसे प्रत्येक गुहेप्रमाणे येथे वटवाघळे आहेत, पण येथे गुहेत लाईटची सुविधा सुद्धा आहे. दोन हजार सहा मध्ये येथे मोठा कार्यक्रम झाला होता. त्यावेळेस नव्वद जगद्गुरू येथे आले होते. कालेश्वर मंदिर. पौराणिक कथानुसार सुमारे सातशे ते आठशे वर्षापूर्वी सुमारे पंधराशे इसवी सन मध्ये जेव्हा जमीन खोदली गेली तेव्हा जमिनीखाली गाडलेले एक नैसर्गिक शिवलिंग सापडले. त्यालाच कालेश्वर मंदिर म्हणून ओळखले जाते. श्री कालेश्वर मंदिर हे नेरूर येथील लोकप्रिय हिंदू मंदिर आहे. हे मंदिर ग्रामदैवत श्री काळेश्वर यांच्या स्मरणार्थ बांधले आहे, ज्यांना काळोबा म्हणून ओळखले जाते. कुडाळ रेल्वे स्थानकापासून सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. लाखो भाविक आपला नवस फेडण्यासाठी या मंदिरात येतात. हे मंदिर वाईट सरूंचे रक्षण करते असे इकडचे गावकरी सांगतात. भारतातील पहिले मंदिर म्हणजे साई मंदिर. साईंची मूर्ती असलेले पहिले साई मंदिर हे कुडाळ तालुक्यात आहे. भगवान दत्तात्रेयाच्या प्रखर भक्ताने बांधलेल्या कुडाळ साईबाबा मंदिराला एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये जीर्णोद्धार करण्यात आला आणि श्री बाबूराव सारंग यांचे पुत्र श्री शांत सारंग यांनी साकारलेली साडेसात फुटी मूर्ती बसवण्यात आली. मंदिराचे व्यवस्थापन एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे सेहेचाळीस पर्यंत कैलासवर्गीय श्री मडे बुवा यांनी केले. एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात श्रीपाद मांडे हे सध्या त्यांचे नातू श्री राजन मांडे हे मंदिराची देखभाल करत आहेत. मंडळी, तालुक्यातील माहिती गोळा करण्यामध्ये बराच वेळ जातो, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच बनतो आणि कुडाळ तालुक्यातील कोणते पर्यटन स्थळ राहिले असल्यास नक्कीच कमेंट करा, जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना त्याची माहिती मिळू शकेल. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.